लेकाचं नवीन लग्न झालं. आता नवीन लग्न झाल्या झाल्या सासा पुढं पुढं करतात चार दिवस सुनाच्या. तसंच ही बी उठली, वतला खाली काड्या घातल्या आणि पाणी तापायला ठेवलं. आता शेजारनी लय आगाव असतात बरं का. मग शेजारीन चालली होती कार्यक्रम उरकायला. जाता जाता डोकावलं घरात. म्हणली बया, म्हणली आता अंगणात गावाकडं वतलं असतात ना. म्हणली काय गं म्हणली, आणि तुझ्या सुनाला बंब नाही का आला म्हणली. माझ्या सुनाला तर लग्नात बंब आलाय बया म्हणली. आता ह्या सासूचा माता फिरला की शेजारणीच्या सुनाला बंब आला आणि माझ्या सुनाला बंब कसा काय नाही आला. लेकाला आणि सुनाला उठू दिलं आणि हिनं एकच घायटा धरला. तुझ्या माईनं सगळं दिलं आणि बंब नाही दिला, तुझ्या माईनं सगळं दिलं आणि बंब नाही. रोज त्या सुनाला टोमणीनं बोलायली. मग एकदा सून गेली माहेरी आपलं. माहेरी गेलेस माईला म्हणली हे बघ काय म्हणली, मला काकणचुळी काही करू नको, पण माझ्या त्या सासूच्या मडेवर तेवढा बंब आदळ. मग तिच्या आईनं बंब घेतला आणि दिला आपल्या लिकीला. मग आली पोरगी बंब घेऊन इकडं. सासू पहाटच उठली आणि बंब पेटवायला बसली. घे भरबादली वतमधल्या नळीत, भरबादली वतमधल्या नळीत, भर सगळा रांजण खाली केला. आता उन्हाळ्यामुळं लेकन सून अंगणात झोपलेले होते, त्यांच्या हातुरणाखाली पाणी गेलं. आता लेकाला आणि सुनाला वाटलं सगळा पावसाळा गेला, सगळ्या पावसाळ्यात पाणी आलं नाही, पण उन्हाळ्यात पाऊस कस काय पडायला लागला. लेकन सून उठले आणि पळत आले इकडं, माय काय कार्यक्रम करती बघायला. आणि पुन्हा लेकन सून आल्यावर आणि की कुठं गप बसती. आता हिला माहितीच नाही की पाणी कुठल्या नळीत वतायचं. ही गप बसली नाही, सुनाला म्हणती देऊन दिला आणि फुटकाच दिला.